भंडारा ते तुमसर मार्गावरील भंडारा दाभा वरठीपर्यंतचे खड्डे त्वरित बुजवावे अशा मागणीचे निवेदन भंडारा जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने उपविभागीय अभियंता भंडारा यांना सादर करण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की भंडारा ते तुमसर मार्गावर शेतकरी, मजूर, विद्यार्थी, रुग्ण, नोकरदार वर्ग आणि सामान्य प्रवासी दररोज हजारोच्या संख्येने या रस्त्याने प्रवास करीत असतात. मागील अनेक वर्षांपासून या रस्त्यावर जागोजागी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. त्यातच भंडारा दाभा वरठीपर्यंत अति मोठ्या प्रमाणात रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे अपघाताच्या संख्येत वाढ झाली असून सर्वसामान्य जनतेला याचा मोठा फटका सहन करावा लागत आहे. तसेच दाभा वळणजवळील नायरा पेट्रोल पंपसमोर सार्वजनिक बांधकाम विभागाचा अंतर्दिशा फलक जीर्णावस्थेत असून रस्त्याच्या दिशेने झुकलेला स्थितीत आहे. तो फलक कोणत्याही वेळी रस्त्यावर पडू शकतो आणि त्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. करिता दिनांक 20 जुलैपर्यंत सदर रस्त्यावरील खड्डे बुजवून आणि अंतर्दिशा फलक काढण्यात यावा, अन्यथा 21 जुलै रोजी भंडारा जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, अशा मागणीचे निवेदन भंडारा जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने दिनांक 15 जुलै रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान उपविभागीय अभियंता, राष्ट्रीय महामार्ग उपविभाग भंडारा यांना सादर करण्यात आले आहे.